महाराष्ट्र केसरी राक्षेवाडी गावचा सुपुत्र, पुणे जिल्ह्याचा अस्सल हिरा आणि मानाचा तुरा. अहो 40 वर्षानंतर वरिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेमध्ये महाराष्ट्राला सुवर्ण पदक मिळवून दिलं खुल्या गटात. टाळ्या वाजवा. आणि आता पुणे महानगरपालिकेमध्ये क्लास 1 क्रीडा अधिकारी, शासनानं डायरेक्ट नियुक्ती. आणि संत कुमार दिल्लीचा पैलवान, तोही त्याच तोला मोलाचा. टाळ्या करा. 2,51,000 रुपये इनामाची कुस्ती. पंचमानव महाराष्ट्र केसरी अनिल तात्या गुंजार, त्याचप्रमाणे अनिल भाऊ मेत्रे आणि त्याचप्रमाणे नरसोडे सर. कुस्ती सुरू होते. हलगीवाले आणि आमदार साहेबांनी तळमळीने सांगितलं, खाशाबा जाधवांचा वारस आम्हाला तयार करायचा आहे आणि तो तयार करण्यासाठी अशा कुस्ती मैदानच्या माध्यमातून प्रोत्साहन मिळत असते. कुणीतरी येणाऱ्या भविष्य काळामध्ये याच मातीतून महाराष्ट्र केसरी होणार आहे, हिंद केसरी होणार आहे, कुणीतरी ऑलिम्पिक वेळ होणार आहे. याच साठी केला होता अट्टहास. आजूबाजूला नजर फेरा, माणसाला माणूस घेतला, डोक्याला डोकं तटला. अरे बाप रे बाप, पटावरती पण ओ पापण्या तेवढ्या मिटू नका. शिवराज राक्षे ओ एका शिवराज राक्षे. या कुस्तीची पावती आहे. साऊंड सिस्टीम वाले आपला कॉर्डलेस जमा करा. हा पत्रकार बंधू नोंद घ्या, संत कुमार पटाला लागला. आकडीवर आकडी लावत असताना शिवराज राक्षेना एका डावावरती विजय मिळवला. एकदा सर्वांनी हात वर करून बजरंग बलीचा जय जयकार करूया. बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, मुक्ताबाई देवी की. धन्यवाद. राजूभाऊ दळवी मसालेवाल्यांच्याकडून शिवराजसाठी 500 रुपये द्या. राजूभाऊ तुमच्या शुभ हस्ते. हो हो, तमाम डीजे डीजे तमाम तमाम कुस्ती शौकीन प्रेक्षक मंडळी, ग्रामस्थांचं, देणगीदारांचा मी उत्सव कमिटीच्या वतीने पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद मानतो. कुणाला काय बोलायच्या ओघामध्ये चुकीचं बोललं गेलं असेल तर दिलगिरी व्यक्त करतो आणि माझ्या सेवेला विश्राम देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओंकार ग्रुपच्या वतीनं पुनश्च 500 रुपये शिवराजसाठी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.